हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या पूजाज वर्ल्डमध्ये. आज स्पेशल असं आहे कारण आपल्या चॅनलला आज 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. खूप असे नवीन असे सबस्क्रायबर आपल्यासोबत जोडले गेले ते. तर त्या बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की नाही का मी कोण आहे, काय आहे. तर त्याबद्दल आज पुन्हा एकदा माझी ओळख मी करून देण्यासाठी आज हा ब्लॉग बनवत आहे. चला तर मग आज मी माझं तुम्हाला इंट्रो करून देते. माझं नाव आहे पूजा देशपांडे, पूजा किशोर देशपांडे. मी हा एक फौजी वाईफ आहे. मी माझ्या ब्लॉगमध्ये फौजी वाईफची लाईफ कशी असते ते टाकत असते. जास्त काही टाकू शकत नाही, पण जेवढं मला शक्य आहे, जे आपल्या नॉर्मल गोष्टी आहेत त्या मी टाकत असते. तर पहिली गोष्ट तर मी माझं नाव सांगितले, पूजा किशोर देशपांडे. मी नगरमध्ये राहते आणि माझं सासर आहे बीडमध्ये आणि माहेर आहे पुण्यामध्ये. नगरला इथं मुलांसाठी म्हणून मी राहते इथे. जसं की मी सांगितलं, माझे मिस्टर फौजी आहेत. फक्त मी एवढं सांगू शकते, फक्त कुठे पोस्टेड आहेत काय, मी ते याच्यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या लग्नाला किती वर्ष झाले, तर माझ्या लग्नाला आता जवळपास 13 वर्ष कंप्लीट झाले ते. आणि मला 2 मुलं आहेत, दोघे त्यांच्या शिक्षणासाठीच मी नगरमध्ये राहते. आपल्या चॅनलचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, Pujasworld. आपल्या चॅनलमध्ये मी माझी लाईफस्टाईल दाखवत असते. मी एकटीच कशी हँडल करते सगळं, कारण फौजी तुम्हाला माहिती फौजींच्या ड्युट्या असतात बाहेर. मॅक्सिमम घरातलं प्रत्येक गोष्ट ही फौजी वाईफलाच करावी लागते, प्रत्येक गोष्ट करावी लागत असते. कोणती गोष्ट नाही असं नाही की मी कशी करू हे गोष्टीचं उत्तर फक्त असं की नाही तू केलंच पाहिजे. त्यामुळे आपल्या चॅनलला हेच दिसेल की एक फौजी वाईफ कशी प्रत्येक गोष्टी हँडल करत असते, किंवा मी माझी डेली जी रुटीन आहे, जी डेली लाईफ आहे माझी, ती मी या चॅनलमध्ये दाखवणार आहे. जर तुम्हाला अजून काही माझ्याबद्दल विचारायचं असेल, मी काय माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर मला तुम्ही कमेंट नक्कीच करू शकता. तसंच माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जसे तुम्ही जर लाईक करत आले ते किंवा मला सपोर्ट केला आहे, इथून पुढेही सपोर्ट करताल असं मी अपेक्षा करते. आपल्या चॅनलवर मी ज्या रेसिपी वगैरे बनवते त्या असतात, किंवा कुठे बाहेर वगैरे गेले ते पण टाकत असते. आणि कुठं फौजी आल्याच्यानंतर आम्ही कुठं बाहेर जातो, शॉपिंग करतो, किंवा कुठे फिरायला जातो, किंवा माझ्या मुलांबद्दल छोट्याशा काही गोष्टी केल्या त्यांनी, किंवा त्यांचे बड्डे वगैरे सेलिब्रेट कसे करते, ह्या गोष्टी मी या चॅनलवर टाकत असते. आज माझे 1000 सबस्क्रायबर जे पूर्ण झाले ते तुमच्या सपोर्टमुळेच झाले ते. मला माहिती आत्तापर्यंत जसं तुम्ही मला सपोर्ट करत आले ते इथून पुढे पण करता, हीच मी अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि लवकरात लवकर माझा वॉच टाईमसुद्धा तुम्ही कंप्लीट करून देता ह्याची मी अपेक्षा करते. तर तुम्हाला अजून माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल, काही विचारायचं असेल, माझ्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी त्याचा नक्की रिप्लाय देईन किंवा ब्लॉग बनवेन. तुम्हाला अजून माझ्या चॅनलवर कोणत्या प्रकारचे ब्लॉग पाहिजेत, काय पाहिजे हेही तुम्ही मला सजेस्ट करू शकता. इथून पुढे आपल्या चॅनलला रोज असे ब्लॉग येत जातील, तर नेहमी सपोर्ट करत राहा. आवडल्यास माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.